Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मी आभार मानतो, तुम्ही आमच्या या कार्यक्रमाची दखल घेतली, कारण कार्यक्रम आणखी पाच दिवस पुढे आहे आणि तुम्ही आमच्या कार्यक्रमाची दखल घेतली. भारतभर उत्सवात अहिल्यादेवीची ही तीनशेवी जयंती साजरी होणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या जयंतीसाठी विशेष असे उपक्रम योजलेले आहेत. मग ते राज्य स्तरावर असतील किंवा देश पातळीवर असतील, त्यातलाच एक आपला छोटासा हिस्सा हिस्सा म्हणून आपण पुणे शहरा ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण तीनशेवी जयंती साजरी करत आहोत. जसं की आमचे जे उत्सव प्रमुख आहेत किंवा जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं, त्याच पद्धतीने आमचे दिवसभर कार्यक्रम होणार आहे. ज्या पद्धतीने मातोश्री अहिल्याबाई होळकरांनी त्या काळामध्ये तीनशे वर्षापूर्वी की दीनदलित दुबळ्यांना सहारा भेटला पाहिजे, कुणीही आपल्या राज्यामध्ये भुका नाही राहिला पाहिजे, अन्ना वाचून मेला नाही पाहिजे. ज्या पद्धतीने तिथं होळकरशाहीमध्ये मुंग्यांपासून ते हत्तींपर्यंत सर्वांच्या जेवणाची व्यवस्था केली पाहिजे, त्यांचाच आम्ही आदर्श घेऊन आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत मिरवणूक कंप्लीट होईपर्यंत अन्नाचं आम्ही तिथे अन्नाची व्यवस्था केलेली आहे. जे येणारे जाणारे पाहुणे आहेत त्यांच्या आम्ही सत्काराचा समारंभ ठेवलेला आहे. आणि जे समाजामधील म्हणजे बहुजन समाजामधील जे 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 नामांकित जे ज्यांनी युपीएससी एमपीएससी मधून ज्यांनी पोस्ट मिळवल्या ह्या सर्व लोकांचा आम्ही सत्कार घेण्याचं ठरलं आहे. जेणेकरून जसं शाहू महाराज म्हणत होते की बाबा जरा ज्यावेळेस तुम्ही एखाद्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करणार समाजामध्ये, ते जर तुम्ही जर दाखवलं तर त्याच पद्धतीने आणखी चार विद्यार्थी घडले जातील. त्याच पद्धतीने म्हणजे बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने समाजामध्ये वावर केला त्या पद्धतीने आज आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो, गुणवंताचा सत्कार करतो. तसंच आम्ही रक्तदान शिबिर ठेवले आहे. मातोश्री अहिल्याबाई होळकरांनी ज्यावेळेस पानिपतचं युद्ध झालं, मी तुम्हाला एक त्यावेळेस संदर्भ देतो, त्यावेळेस दिल्लीवरून आपलं सर्व मराठा सैन्य वापस आलेलं होतं. त्यावेळेस अहिल्याबाई होळकरांनी जवळपास तीन महिने जे सैन्य वापस आलेलं होतं त्यांचा पूर्ण आरोग्याचा खर्च सो खर्चातून त्यांच्या खाजगी कोषातून केला होता. तर त्याच आम्ही उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं आणि उमेश अण्णाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सकाळी साडे दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी मिरवणूक निघेपर्यंत रक्तदान शिबिर आणि आरोग्य म्हणजे डोळे तपासणीचे शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. म्हणजे असे भरपूर कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर माझी हे पुणे शहर आणि ह्या शहरात जे लगतचे जे खेडेपाडे आहेत त्या सर्वांना माझी विनंती राहील की या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहा. ज्या पद्धतीने मातोश्री अहिल्याबाई होळकरांनी फक्त धर्माचं आणि देवाचंच कार्य केलं नाही तर सामाजिक कार्य केलं, सांस्कृतिक कार्य केलं, त्याचबरोबर स्त्री शिक्षणाचं कार्य सर्वात मोठं केलं होतं. तर त्याचा आम्ही आज काही छोट्या प्रमाणामध्ये उद्या तुम्हाला कार्यक्रमाच्या वेळेस तुम्हाला दिसेल की कशा पद्धतीने आम्ही काय कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मी सर्वांना आवाहन करेल की अहिल्याबाई होळकरांची तीनशे जयंती आहे, तर सर्वांनी अभिवादन करण्यासाठी आणि प्रेरणा घेऊन जाण्यासाठी की जेणेकरून पुढच्या वर्षीपर्यंत आपल्याला त्यांची प्रेरणा, ऊर्जा आपल्यामध्ये राहिली पाहिजे. आणि मल्हारराव होळकरांनी जसे आटकेपार, तुकोजीराव होळकरांनी जसे आटकेपार झेंडे पारले, तसे आपण आपल्या सिटीमध्ये काही सामाजिक कार्य करू शकतो का, सामाजिक कार्यामधून आपण काही लोकांना हातभार देऊ शकतो का, ह्या गोष्टी आपण दाखवून देऊया. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, अहिल्याप्रेमींना विनंती आहे की तुम्ही एकतीस तारखेला, एकतीस मे ला सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आपला कार्यक्रम असणार आहे, तरी सर्वांनी या ही विनंती करतो. धन्यवाद भाऊ.